आपण नेहमी वेगळ्या वेगळे पकोड्यांचे प्रकार बनवतच असतो आणि खातही असतो. त्यातलाच एक प्रकार म्हणजे आज आपण paneer Pakoda कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी घरच्या घरी आणि घरातल्या साहित्यातली होणारी अशी ही रेसिपी आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मी इथे पनीर घेतलेलं आहे. पनीर चांगलं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे. तर तुम्हाला पनीरचा आकार हव्या त्या पद्धतीने तुम्ही इथे बारीक, मोठा, लहान, छोटा असा कट करून घेऊ शकता. तर इथे मी स्क्वेअरमध्ये हे पनीरचे क्यूब कट करून घेतलेले आहेत. आपण याला आता साईडला ठेवूया. स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि बारीक कट करून घ्यायचे आहेत. आता एका बाउलमध्ये मी इथे बेसन पीठ घेतले आहे. तर हे पहा, जेवढा आपण पनीर घेतला आहे त्यानुसार आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. आपल्याला याचं बॅटर बनवायचं आहे. तर इथे मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. आता इथे तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे त्यासाठी आणि एक चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर ओवा, हळद, धनापूड आणि जिरेपूडसुद्धा मी इथे घातलेली आहे. आता इथे काश्मीरीचं लाल तिखट घातलेलं आहे. हे जास्त तिखट नसतं, फक्त कलरसाठी असतं. काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला हे सगळे मसाले पिठाला छान असे लावून घ्यायचे आहेत. पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करणार आहोत आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पण पातळ नाही बनवायचं आहे आणि जास्त पण घट्ट नाही बनवायचं आहे. तर हे पहा, अशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे paneer Pakoda बनवण्यासाठी. हे पहा अशा पद्धतीने. तुम्हाला जर हवं असेल तर या वेळेला तुम्ही यामध्ये थोडंसं बेकिंग सोडासुद्धा ॲड करू शकतात, पण मी इथे नाही घातलेला. आता यामध्ये आपल्याला पनीरचे क्यूब ॲड करायचे आहेत अशा पद्धतीने आणि आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर ॲड केल्यानंतर इथे पनीर आपल्याला हे तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा जर फोक असेल तर त्याच्या साहाय्याने हे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत, जेणेकरून याचा आकार आहे तो व्यवस्थित येईल म्हणून. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि आता आपण यामध्ये पनीरचे क्यूब छान असे पिठामध्ये डीप करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपण एक एक सोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने.
आणि तेलामध्ये हे दोन ते तीन मिनटं असंच ठेवायचं आहे, याला हलवायचं नाही आहे. आणि नंतर याला एक दोन मिनिटांनी आपण याला पलटी करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरती हे पकोडे आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही गॅसची फ्लेम जास्त ठेवली तर हे वरतून लाल होतात आणि आतून क्रिस्पी होत नाहीत. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने हे कमी गॅसवरती छान असे पकोडे हे तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, मी अशा पद्धतीने हे paneer पकोडे तळून घेतलेले आहेत. आपले पकोडे तयार आहेत. हे पहा, मी दाखवते, रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. मस्त आपले paneer पकोडे अगदी घरच्या घरी घरच्या साहित्यात बनवून हे तयार होतात. अगदी झटपट पद्धतीने हे पकोडे इन्स्टंट अशा पद्धतीने बनवून तयार होतात. तर हे पकोडे तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकतात. आणि अचानक आपल्या घरी पाहुणे जरी आले तर स्टार्टरमध्ये हा बेस्ट असा ऑप्शन आहे. तर मंडळी, तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ जर फेसबुकवरून पाहत असाल तर पेजला फॉलो नक्की करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.